ग्रेव्हीमध्ये मंचुरियन किती छान दिसतात. ग्रेव्ही पण छान झाली आणि मंचुरियन पण छान झाली. Pratibha Firodiya's Kitchenमध्ये आज आपण चायनीज पदार्थातील सगळ्यांची आवडती डिश म्हणजे कोबीचे मंचुरियन, तर ते आज माझ्या छोट्या छोट्या टिप्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. कोबीचे मंचुरियन बनवण्यासाठी मी इथे ताजा आणि कोवळा कोबी घेतलेला आहे. महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला ताजा आणि कोवळाच कोबी घ्यायचा आहे. हा अर्धा कोबी या किसणीच्या या साईडने मी असा बारीक किसून घेतलेला आहे. किसताना आपल्याला हा कोबीतला जाड पार्ट घ्यायचा नाहीये. हा कोबी किसताना जाड कोबी थोडासा बाजूला राहतो, तो अशा पद्धतीने बारीक आपण सुरीने करून घ्यायचा आहे, म्हणजे मंचुरियन व्यवस्थित घडवता येतात. मी नेहमी जी भाजीची वाटी घेते ते दोन वाट्या गच्च भरून मी हा कोबी घेतलेला आहे. साधारण पाऊण चमचा मीठ मी या कोबीमध्ये घेतलेला आहे आणि ते मीठ असं व्यवस्थित या कोबीला लावून घ्यायचं आहे. मीठ लावल्यानंतर दहा मिनिट हा कोबी आपण असाच राहू देऊ. साधारण दहा मिनिट झालेलं आहे. कोबीला असं चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता ह्या कोबीमधलं आपल्याला पाणी एक बाउलमध्ये असं पिळून काढायचं आहे. पाणी पिळून काढणं खूप गरजेचं आहे. तसंच मी जो हा वेस्टेज कचरा काढलेला आहे तो मी फेकून न देता कुंड्यामध्ये माती असते त्या मातीमध्ये तो मिक्स करून त्याचं खत चांगलं होतं आणि आपली फुलझाडं चांगली येतात. हे निघालेलं पाणी आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. पोह्याचे दोन चमचे मी यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेत आहे. अति प्रमाणात पण कॉर्नफ्लॉवर टाकायचं नाहीये. इथे मी मैद्याचा वापर न करता तांदूळाची बारीक पिठी मी घेतलेली आहे. तुम्हाला बारीक पीठच इथे वापरायचं आहे. हां, दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी थोडी मी मिरी पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. कोबीला आपण अगोदरच मीठ लावलेलं होतं त्यामुळे इथे थोडं कमीच मीठ घ्यायचं आहे. आणि शिवाय सॉसमध्ये पण मीठ असतं. हॉटेलमध्ये मंचुरियन बनवताना गरम मसाला वापरत असतात, तर मी इथे थोडासा गरम मसाला घेत आहे. अगदी पाव चमचाच गरम मसाला घेतलेला आहे. हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मी पाच सहा लसणच्या पाकळ्या आणि एक पाव इंच आलं बारीक करून घेतलेलं आहे, ते पण यामध्ये घेत आहे. चायनीज पदार्थामध्ये लसणाचा वापर जास्त केलेला असतो, त्याने टेस्ट छान येते. अर्धा चमचा शेजवान चटणी घेतलेली आहे. एक चमचा मी डार्क सोया सॉस घेतलेला आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीचं आपलं पीठ तयार झालं पाहिजे, म्हणजे याचे मंचुरियन आपल्याला चांगले घडवता येतात, आपली फजिती होत नाही. हे पहा, अगदी छान गोल गोल मंचुरियन तयार होतात. सर्व गोळे मी बनवून घेत आहे. ग्रेव्हीसाठी दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि त्याची पेस्ट करून ठेवते. साधारण सोळा गोळे तयार झाले. तिकडे मी गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मंद आचेवर आपण तेल किती गरम झाले ते पाहू. तेल व्यवस्थित गरम झालेले आहे. आपण आता यामध्ये गोळे तयार तळून घेऊया. आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे, फार फुल पण ठेवायचा नाही आणि फार बारीक पण ठेवायचा नाहीये. मंचुरियन तळण्यासाठी तेल अतिशय कडक पण उकळलेलं करायचं नाही आणि फार कोमट तेलात पण गोळे सोडायचे नाही. मग काय होतं, एक तर ते चिवट होतात किंवा वरून काळे होतात आणि आत कच्चे राहतात. ही फार महत्त्वाची टीप आहे.
अगदी एक मिनिटांनी परत आपण हे गोळे हलवायला लागायचे. म्हणजे काय होतं हे पहा, कुठे कढईला पण चिकटलेलं नाही आहेत, आपलं व्यवस्थित सगळं मटेरियल झालेलं आहे. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे आणि हे आपल्याला असे सतत ढवळायचे, म्हणजे काय होतं ते जळत पण नाही आणि चांगले तळून पण निघतात. साधारण तीन चार मिनिट हे मी तळून घेतलेले आहेत. मंचुरियन तळून झालेले आहेत. सुरुवातीला माझा गॅस चुकून मोठा राहिल्यामुळं हे थोडेसे जास्त लाल झालेले आहेत. मंचुरियनची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी येथे थोडासा कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, थोडा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यासोबत मी हे जे का पातीचा कांदा येतो त्याचे पण थोडेसे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. थोडंसं गाजर होतं माझ्याकडे ते चिरून घेतलेलं आहे. सात आठ लसणाच्या कांड्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एक साधारण पाव इंच आलं मी बारीक तुकडे करून घेतलेले आहे. मीडियम सिमला मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि अगदी थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे जे आपण मंचुरियन तळलं तेच तेल मी एक चमचा घेतलेला आहे. तेल गरम झालेलं आहे. आम्ही सुरुवातीला हा लसूण यामध्ये घेत आहे. नंतर आपल्याला आलं घ्यायचं आहे आणि याचा एक थोडासा कच्चेपणा जाऊपर्यंत परतायचा आहे. याचबरोबर आपल्याला सिमला मिर्च पण घ्यायची आहे. ह्या तिन्ही पदार्थांचे जे उग्रवास होत असतात ना ते जरा कमी होतात. गॅस मीडियम ठेवलेला आहे. कच्चेपणा कमी होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. फार वेळ नाही परतायचं, आपल्याला खूप ह्या भाज्या शिजवायच्या नाहीयेत. त्यानंतर हा कोबी पण परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये हिरवी मिरची, हे गाजर, हा का कांदा हे सगळंच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे हे फार परतायचं नाहीये, थोडं त्याला क्रंचीपणा राहायला पाहिजे. एक चमचा मी शेजवान चटणी घेतलेली आहे, एक चमचा सोया सॉस घेतलेला आहे, एक चमचा रेड चिली सॉस घ्यायचा आहे, एक चमचा मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. हे सगळे सॉस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस मी मोठा केलेला आहे. खूप बारीक गॅसवर हे पदार्थ बनवायचाच नाहीये. एकच मिनिट परतून घेतलेला आहे आणि यामध्ये जे कोबीचं पाणी टाकलं होतं ते मी अर्धच पाणी घेणार आहे, कारण फार उग्रपणा यायला नको ग्रेव्हीला. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतले, कारण आपण अगोदरपासून मिठाचा वापर केलेला आहे. हे आपल्याला दोन ते अडीच वाट्या यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही करायची तर जेवढं तेवढं पाणी घ्या आणि तुम्हाला कमी करायची असेल तर कमी पाणी टाका. अगदी थोडासा सोया सॉस मी यामध्ये घेतलेला आहे. उकळी आलेली आहे. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आपण यामध्ये टाकूया. थोडी थोडी करून टाकायची म्हणजे गाठी पडत नाहीत. गॅस मी कमी केलेला आहे आणि आपल्याला फक्त एक उकळी आणायची आहे. थोडासा घट्टपणा वाटतोय म्हणून मी थोडंसं त्यात पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही कमी हवी असेल तर तुम्ही सा साधारण एक ते दीड वाटीच पाणी घ्या आणि एक चमचाच कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाका. आमच्याकडे ग्रेव्ही खायला जास्त आवडते म्हणून मी थोडं जास्त प्रमाणात केली आहे. ग्रेव्हीला उकळी आली आणि आता थोडीशी मी कांद्याची पात वरून घेत आहे.
उकळी आल्यानंतर आपल्याला हे सगळे मंचुरियन त्यामध्ये घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने मिक्स करायचे. ग्रेव्ही मंचुरियन टाकल्यानंतर ग्रेव्ही ग्रेव्ही चांगली खदखदायला लागली. आता मी गॅस बंद करणार आहे. आपले मंचुरियन तयार झालेत. ग्रेव्हीमध्ये मंचुरियन किती छान दिसत आहेत. ग्रेव्ही पण छान झाली आणि मंचुरियन पण छान झाली आहे. विशेष करून पावसाळ्यात आणि हे थंडीच्या दिवसात हे मंचुरियन खायला तर सगळ्यांना खूपच आवडतात. तर कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही मंचुरियन बनवा, याचा स्वाद घ्या. याचा स्वाद घेऊन आपले अभिप्राय मात्र मला कळवायला विसरू नका. तर भेटूया परत एका नवीन रेसिपीमध्ये Pratibha Firodiya's Kitchenमध्ये.